PM किसान योजनेसंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. PM किसान योजनेच्या हप्त्याची तुम्ही सर्वजण वाट बघत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची अपडेट आहे. पहिले सरकारकडून सांगण्यात आलं होतं की तुम्ही KYC करून घ्या. ज्यांनी KYC eKYC पूर्ण केलेली नाही त्यांना पैसे काही मिळणार नाही बरं. KYC करणं फार गरजेचे आहे. तर बघा, तर आता तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहे, शेतकरी बंधूंना 2000 रुपये मिळणार आहे. तर त्यासाठी काय काम करावं लागेल, त्यासाठी काय काम करावं लागेल, तर त्यासाठी काहीच काम करावं लागणार नाही. तुमचे KYC वगैरे सर्व झालेलं आहे, तर तुम्हाला काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. आता पैसे पैसे येणार आहेत किती? 2000 रुपये. 2000 रुपये कधी येणार आहेत मग हे? तर बघा, याच महिन्यात बघा, तर याच महिन्यात कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात आता 2000 रुपये जमवणार आहेत, कारण वेळ झालेली आहे, वेळ झालेला आहे. शेतकरी बंधूंनो, कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात 2000 रुपये जमवणार आहे. ही सर्वात मोठी बातमी समोर आली होती. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा.